नमस्कार. आज आपण भगवंतांनी उद्धवाला सांगितलेला ज्ञानयोग, कर्मयोग आणि भक्तियोग हे बघणार आहोत. ते म्हणतात, मीच जगताच्या कल्याणासाठी हे तीन योग सांगितले आहेत. पुढे ते सांगतात, जे लोक कर्म आणि त्यापासून मिळणारे फळ यांचा त्याग करतात आणि विरक्त आहेत ते ज्ञानयोगाचे अधिकारी आहेत. ज्यांच्या चित्तामध्ये वैराग्य उत्पन्न झाले नाही, उलट ज्यांना कर्मफलाची अपेक्षा आहे त्यांच्यासाठी कर्मयोग सांगितला आहे. जो मनुष्य पूर्णपणे विरक्तही नाही आणि फार आसक्तही नाही, पण काही पूर्वपुण्यामुळे भगवंताच्या कथा इत्यादींमध्ये श्रद्धा उत्पन्न झालेली असते, अशा लोकांसाठी भक्तियोग सांगितला आहे. जोपर्यंत पूर्ण वैराग्य प्राप्त होत नाही किंवा जोपर्यंत भगवंताच्या कथा श्रवण करण्यात रुची निर्माण होत नाही तोपर्यंत कर्मे करावीत. भगवंत पुढे सांगतात, जो आपल्या वर्णाश्रम धर्मानुसार कर्मे करतो पण फळाची आशा करीत नाही, निषिद्ध कर्मे टाळून यज्ञादी सत्कर्मे करतो, त्याला स्वर्ग किंवा नरक भोगावे लागत नाही. धर्माच्या ठिकाणी निष्ठा ठेवून जो आपले आचरण ठेवतो तो पवित्र होतो. स्वर्गातील देव किंवा नरकातील लोक या मनुष्य देहाची इच्छा करतात, कारण या देहाच्या माध्यमातूनच ज्ञान किंवा भक्ती प्राप्त करून घेता येते. माणसाने कामनारहित असावे, नाहीतर त्याची अहमबुद्धी वाढीला लागते, जी अत्यंत घातक आहे. वास्तविक या देहाला मृत्यूचे भय आहेच, पण तरीही हा देहच माणसाला परमात्म प्राप्ती करून देऊ शकतो. म्हणूनच माणसाने विचारपूर्वक व अत्यंत सावधपणे कर्मे करावीत आणि जन्ममरणाच्या फेऱ्यातून आपली सुटका करून घ्यावी. सुदैवाने लाभलेला हा नरदेह म्हणजे एक नौका आहे आणि या नौकेच्या साहाय्याने आपण हा संसार सागर तरून जाऊ शकतो. इंद्रियांवर विजय मिळवून मन ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न करावा. ज्या मनुष्याला विषयांचा उबग आला आहे, जो या संसारातून विरक्त झाला आहे आणि गुरूंनी सांगितलेला उपदेश जो चांगल्या प्रकारे जाणून घेऊ शकतो, तो आपल्या चंचल मनाला आवरू शकतो. स्वधर्माचे निष्ठेने आचरण करणे हा गुण आहे, पण विषय सेवन करताना मात्र ते अंती दुःख देणारेच आहे हे लक्षात घ्यावे आणि त्यांचा त्याग करण्याचा प्रयत्न करावा हे निश्चित. नित्य भगवंताची भक्ती करीत राहिले तरच माणसाच्या सर्व विषय वासना नष्ट होतात आणि तेव्हाच भगवंत त्यांच्या हृदयात निवास करतात. ज्यांचे हृदय संपूर्णपणे भगवंताच्या भक्तीने भरलेले आहे त्याला ज्ञान वैराग्य नसले तरी त्याचे कल्याणच होते.
प्रापंचिक लोकांना वैराग्य साधणे शक्य नाही. त्यांना भक्तियोग हाच उत्तम मार्ग आहे. कारण कर्म, तप, ज्ञान, वैराग्य, योग, दानधर्म इत्यादी साधनांनी जे प्राप्त होऊ शकते ते केवळ भक्तीच्या योगानेही साध्य होऊ शकते. कशाचीही अपेक्षा न करणे यालाच निश्रेयस म्हणतात. भक्त नेहमी पाप पुण्याच्या पलीकडे गेलेले असतात. त्यांना ना पापाची अपेक्षा असते ना पुण्याची. केवळ भगवंताची भक्ती हेच त्यांचे अंतिम ध्येय असते आणि असे योगीच परमपदाला पोचतात असे भगवंत सांगतात. पुढे ते सांगतात, भक्ती, ज्ञान आणि कर्म हे मला म्हणजेच भगवंताला प्राप्त करून घेण्याचे तीन मार्ग आहेत. हे मार्ग सोडून जो इंद्रियांच्याद्वारे भोग भोगत राहतो तो जन्ममृत्यूच्या चक्रात फिरत राहतो. आपल्या अधिकारानुसार धर्माच्या ठिकाणी दृढ श्रद्धा श्रद्धा ठेवणे याला गुण म्हटले आहे. कितीही संकटे आली, अडचणी आल्या किंवा सुखाचे क्षण आले तरी आचरण धर्माचे आचरण करीत राहणे हाच खरा गुण आहे आणि याच्या विरुद्ध वर्तन करणे म्हणजे दोष. धर्माने वागणाऱ्यांसाठी भगवंताने कर्म करताना व्यवहारात आणि शरीर निर्वाहासाठी काही आचार सांगितला आहे. सकाम कर्मे करणाऱ्यांनी विहित कर्मे करताना देश, काल, द्रव्य, कर्ता, मंत्र, कर्म या सहा प्रकारची शुद्धाशुद्धता पाहावी लागते. ज्या ठिकाणी काळी ठिपक्यांची हरिणे असतात तो देश कर्मासाठी शुद्ध असतो. पण ज्या देशात काळवीट नसतील आणि जेथील लोक ब्राह्मण भक्त नसतील तो देश अपवित्र होय. तरी जेथे संत पुरुष राहतात तो देश पवित्र होय. दिवसाचा पूर्वार्ध शुभ तर उत्तरार्ध अशुभ होय. सोयर सूतकाचा कालही अशुद्ध होय. पाण्याने शुद्धी होते तर मलमूत्राने अशुद्धी. काही शंका निर्माण झाली तर विद्वान ब्राह्मणाच्या शब्दाने शुद्धी होते. म्हणजेच आपल्या मनात जर काही शंका निर्माण झाली तर एखाद्या ब्राह्मणाला किंवा विद्वानाला विचारावे व त्याचा शब्द प्रमाण मानावा. सरोवर, तलाव इत्यादी ठिकाणी जितके अधिक पाणी असेल तितके ते शुद्ध असते. तुळस, गंगाजल, बेल आणि कमळ या गोष्टी शिळ्या झाल्या तरी शुद्धच असतात. अर्थात हा शुद्ध अशुद्धतेचा विचार वय, शारीरिक क्षमता, आर्थिक परिस्थिती यानुसार तारतम्याने ठरविला जातो. प्रत्येकाने प्रत्येक नियम काटेकोरपणे पाळावेतच, पण काही वेळा अपवाद म्हणून त्या नियमात शिथिलता आणली जाते. उदाहरणच द्यायचे झाले तर ग्रहण काळात वेध सुरू झाल्यापासून काही नियम पाळावयाचे असतात. जसे वेधकाळात अन्नभक्षण करू नये, पण वृद्ध व्यक्ती, आजारी, लहान मुले यांच्यासाठी हा नियम शिथिल करून वेधकाळात अन्नभक्षणाची परवानगी दिली जाते.
इतर धार्मिक कार्यात कुत्र्याने स्पर्श केलेले अन्न चालत नाही, पण विवाह कार्यात मात्र या नियमात शिथिलता आणून त्याने प्रत्यक्ष स्पर्श केलेले अन्न टाकून बाकी अन्न वापरता येते. स्नान, दान, तप, वय, सामर्थ्य, संस्कार, कर्म आणि भगवंताचे स्मरण याद्वारा चित्ताची शुद्धी होते. गुरुमुखातून ऐकून योग्य रीतीने जाणून घेतले तर मंत्र शुद्ध होतात. भगवंताला समर्पित केले तरच कर्म शुद्ध होते. हे सर्व कर्म करणारा कि करताही शुद्ध असावा लागतो. म्हणूनच अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थां गतोपि वा यस्मरेत पुंडरीकाक्षम स बाह्या बाह्याभ्यंतर शुचिही या मंत्राने कोणतेही कर्म करणाऱ्या कर्त्याची शुद्धी होते. काही वेळा शास्त्रविधीनुसार हा गुण दोष गुण हा दोष ठरतो, तर दोष हा गुण ठरतो. एकाच वस्तूच्या विषयात हे गुणदोष पाहिले तर लक्षात येते की हे गुणदोष वास्तविक नसून कल्पित आहेत, पण शास्त्राने सांगितलेले असल्याने त्यांना प्रामाण्य आहे. व्यक्ती कोणत्या भूमिकेत आहे यावरून ते कर्म गुण किंवा दोष हे ठरते. जसे की यतींसाठी स्त्रीसंग हा दोष आहे, पण गृहस्थांसाठी तो आवश्यक गुण आहे. म्हणजेच आपण कोणत्या भूमिकेत आहोत यावरून एखाद्या कर्माचा गुणदोष ठरवला जातो. हेच तारतम्याने वागणे होय. ज्या ज्या गोष्टींपासून माणसाचे चित्त निवृत्त होते त्या वस्तूंच्या बंधनातून तो मुक्त होतो आणि निवृत्तपर धर्मच माणसाच्या परमकल्याणाचे साधन ठरतो. एखाद्या गोष्टीत प्रवृत्ती ही माणसाला बंधन ठरते, तर निवृत्ती ही त्या बंधनातून मुक्त करते. एखाद्या विषयांवरील गुण हा माणसाच्या मनात आसक्ती निर्माण करतो. जसे की साखर ही गोड आहे, त्याची ही गोडीच मनात त्याच्याबद्दलची आसक्ती निर्माण करते आणि त्याच्या बंधनात अडकवते. ही आसक्ती मनात इच्छा निर्माण करते आणि इच्छापूर्तीसाठी व्यक्ती धडपडत असते. इच्छापूर्ती झाली नाही तर कलह होतो. यामुळे पुढे क्रोध इत्यादी निर्माण होतात. गीतेत देखील भगवंत हेच सांगतात, ध्यायतो विषयान पुंसान संगस्तेषु उपजायते, संगात संजायते काम, कामात क्रोधोभिजायते, क्रोधात भवति संमोहा, संमोहात स्मृतिविभ्रमः, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशः, बुद्धिनाशात प्रणश्यती. तोच उपदेश इथे सांगितला आहे. ग्रंथात फलश्रुती सांगितली जाते, ती केवळ त्या ग्रंथात रुची उत्पन्न व्हावी एवढ्यासाठीच असते.
म्हणून एकदा रुची उत्पन्न झाली की फलश्रुतीकडे न बघता त्यातील तत्व जाणून घेतले पाहिजे. तसेच संसारातील विषयाची आसक्ती असली पाहिजे, योग्य वेळी तिचा त्यागही करता आला तरच संसारात राहून सुद्धा माणसाला कर्मबंधनातून मुक्त होता येते. मनुष्य जेव्हा सतत विषयांचे चिंतन करतो तेव्हा त्याला स्वतःविषयी खरे ज्ञान प्राप्त होत नाही. वास्तविक वेदांमध्ये सांगितलेली फलश्रुती ही केवळ माणसाच्या मनात मोक्षाविषयी रुची निर्माण करण्यासाठीच असतात. पण लोक वेदांचा हा अभिप्राय समजून न घेता वरवर गोड वाटणाऱ्या फलश्रुतीला भुलतात. वेदांना शब्दब्रह्म म्हणतात. त्यांचे रहस्य समजणे कठीण आहे. म्हणूनच विधिवाक्ये, निषेधवाक्ये यांचा खरा हेतू केवळ भगवंतच जाणू शकतात. यापुढे उद्धवाने भगवंताला विचारले की मूलतत्वे किती आहेत, तसेच प्रकृती आणि पुरुष या संबंधी मार्गदर्शन करावे. ते आपण पुढील भागात बघू.